नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा प्रतूज लाईफ अँड लिव्हिंग या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, पावसाळा सुरू झाला की हवेमधील आर्द्रता वाढते आणि याच आर्द्रतेचा सर्वात जास्त त्रास होतो तो आपल्या घरातल्या दरवाजांना. का तर दरवाजे फुगतात, घट्ट होतात, उघडायला त्रास होतो आणि मग वाटतं की आता नवीन दरवाजा बसवावा लागेल. पण थांबा, असे दरवाजे बदलणे आपल्याला खूप महागात पडू शकते, कारण दरवर्षी पावसाळा येतो, दरवर्षी दरवाजा फुगू शकतो. त्यामुळे म्हणूनच आज आपण पाहणार आहोत पाच सोपे पण अत्यंत प्रभावी असे घरगुती उपाय जे दरवाजे फुगण्याची समस्या दूर करतील आणि तुमचे हजारो रुपये वाचवतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक बोनस टिप देणार आहे जी तुमच्या दरवाजाला कायमचा फिट ठेवेल. तर मंडळी, उपाय पहिला म्हणजे व्हॅसलीन किंवा मोम वापरा. हो, पावसामुळे दरवाजाच्या बाजूचे लाकूड ओलसर होत असते आणि जरीही तुमचा दरवाजा भिजत नसला, डायरेक्टली पावसात भिजत नसला तरीही जर वा बाहेरचे वातावरण सतत खूप थंड असेल, थंड म्हणजे ओलसर असेल, सतत थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस दिवस रात्र सुरू असेल तर मात्र आपले दरवाजेही त्या आर्द्रतेने ओले होतात आणि मग ते फुगतात. त्यामुळे त्याच्या बाजूचे लाकूड ओलसर होऊ शकते आणि ते मग फुगते. यासाठी दरवाजाच्या त्या भागावर व्हॅसलीन किंवा मोम, मोम म्हणजेच मोमबत्ती, मेणबत्ती लावल्यास तो भाग नमी शोषून घेत नाही, म्हणजे ओलसरपणा शोषून घेत नाही. आता हे कसं करायचं, तर दरवाजांच्या ज्या कडा असतात त्या कडावर व्हॅसलीन लावा आणि लाकडाच्या कडा नितळ आणि गुळगुळीत झाल्या की दरवाजा मग सहज उघडतो. हा उपाय पावसाळ्यातच करायचा फक्त, पण आठवड्यातून किमान एकदा तरी नेहमी करायचा. हां, उपाय नंबर दोन म्हणजे सँड पेपरचा वापर. जर दरवाजा खूपच घट्ट बसतोय तर सँड पेपर किंवा मग रबिंग ब्लॉकने दरवाजाच्या फुगलेल्या भागाला हळुवारपणे घासायचं आणि दरवाजा नीट उघडून बंद होईपर्यंत तुम्ही हे करायचं. त्यानंतर त्यावर वॉर्निश लावून परत नमी होणार नाही. म्हणजे सँड पेपरने दरवाजा घासून झाला की त्यावर वॉर्निश लावायचं, म्हणजे परत दरवाजा आपला ओला होऊन तो फुगणार नाही. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे ब्लेड किंवा प्लेनर वापरणे. हो, सतत सँडपेपर वापरूनही काहीच फायदा होत नसेल, म्हणजे जर दरवाजा खूपच फुगलेला असेल तर ब्लेड घ्यायचं किंवा मग वूड प्लेनर घ्यायचं आणि थोडंसं लाकूड कापून काढायचं. पण हो, हे काम फार सावधपणे करा. कापताना एकदम कमी भाग कापा आणि दरवाजा बंद करून सतत तपासत राहा की दरवाजा फिट्ट बसतो आहे का. हे उपाय घरातल्या पुरुषांनी किंवा एखाद्या कार्पेंटरच्या मदतीनेच तुम्ही करा.
आता चौथा उपाय म्हणजे नायलॉन शीट लावणे. खूप दरवाजे घराच्या बाहेरच्या बाजूला असतात, मग त्यामुळे पावसाचा थेट मारा त्या दरवाजांवर होतो. अशा वेळी दरवाजाला वरून नायलॉन किंवा मग प्लास्टिक शीट लावल्यास आपल्या दरवाजाचं जे लाकूड आहे ते थेट भिजत नाही. यामुळे दरवाजाचं संरक्षण होतं आणि दरवाजे फुगण्याची शक्यताही कमी होते. त्यानंतर आपला शेवटचा आणि पाचवा उपाय म्हणजे दरवाजाच्या फटीत टाल्कम पावडर टाका. हो, काही वेळ दरवाजा अडकतो पण त्यात चिरा किंवा थोडा स्पेस असतो. या फटींमध्ये टाल्कम पावडर जर तुम्ही भरली तर टाल्कम पावडर काय करते, त्यातली जी नमी आहे, त्यातला जो ओलसरपणा आहे तो शोषून घेते. यामुळे हा एक सोपा आणि स्वस्त उपाय जो तुम्ही दररोज टाकल्यास आपल्या दरवाजामधील फुगी फुगा निघून जाईल. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी म्हटलं होतं, सुरुवातीला म्हटलं होतं की मी एक शेवटी बोनस टिप देईल, ती म्हणजे दरवाजाचे रेग्युलर मेंटेनन्स तुम्ही करा. पावसाळा सुरू होण्याच्या आधी दरवाजाला वॉर्निश किंवा मग वॉटरप्रूफ कोटिंग द्या. दरवर्षी जून महिन्याच्या सुरुवातीलाच हे काम तुम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन करा. ह्याचा फायदा तुम्हाला असा होईल की तुमचा दरवाजा याने दीर्घकाळ टिकेल आणि दरवाजा फुगण्याचा त्रास मग होणारच नाही. आणि हो, अजून एक काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवा, त्या म्हणजे दरवाजे जरी फुगले तरी ते लगेच बदलू नका. अगोदर उपाय वापरून बघा, काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल आणि हे घरगुती उपाय तुमचे हजारो रुपये वाचवतील. तर मंडळी, कुठला उपाय सर्वात उपयुक्त तुम्हाला वाटला हे मला सांगा आणि तुमच्याही घरचे दरवाजे दरवाजे कधी फुगले आहेत का, ते जर फुगले तर तुम्ही काय करता हेही मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ शेअर करायलाही अजिबात विसरू नका. धन्यवाद.